नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत सतरा जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. monsoon चा जी अक्षरेषा आहे ती monsoon ची अक्षरेषा जय राजस्थान जैसलमेरपासून गुजरातच्या द उत्तरेला, याचबरोबर Maharashtra आतील vidharbha तसेच तेलंगणा व भुवनेश्वर कटकच्या मध्यातून सर सध्या पाहायला मिळत आहे. याचबरोबर ऑफशोअर ट्रफ जी रेषा आहे ती ऑफशोअर ट्रफ रेषा अजूनही सक्रिय आहे, म्हणजे Mumbai पासून कन्या केरळच्या बाँड्रीपर्यंत. याचबरोबर ईस्ट वेस्ट जो विंड झोन आहे तोही या ठिकाणी सक्रिय आहे, म्हणजे Mumbai च्या उत्तर भागापासून nashik, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, Nagpur पर्यंत विखुरलेले पाहायला मिळाले आहे. याचबरोबर जे कमी क्षेत्र कमी दाबा क्षेत्र तयार झालं होतं ते कमी दाबा क्षेत्र आता ॲक्सेस ऑफ monsoon यामध्ये वि विरून गेला आहे व त्याचा जो प्रभाव आहे तो अत्यंत कमी झाला आहे. येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्याचा पावसाचा खास करून जर विचार केला तर या तिन्ही ट्रप रेषामुळे म्हणजे ॲक्सेस ऑफ monsoon, याचबरोबर ऑफ ऑफशोअर ट्रप असेल आणि ईस्ट वेस्ट झोनमुळे उत्तर भारत सॉरी उत्तर Maharashtra, याचबरोबर पश्चिम Maharashtra तसेच Mumbai, पेण, अलिबागचा जो भाग आहे, याचबरोबर पालघरचा भाग असेल, या भागामध्ये पावसाचे प्रमाण असेल ते कमी होण्याची दाट शक्यता. याचबरोबर जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही पाऊस हा कमी व अत्यल्प राहण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास राज्यात पावसाचा खास करून जर विचार जर केला तर सर्वप्रथम konkan मध्ये पाहिलं तर प पालघर, ठाणे, Mumbai शहर शहर उपनगर असेल या भागामध्ये पावसाचा जोर ओसरलेला पाहायला मिळालेला आहे. कारण की east west shear zone Mumbai, Thane, पालघरपासून छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये विखुरलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन ते तीन दिवसापर्यंत Mumbai मध्ये पावसाचे प्रमाण असणार आहे ते कमी राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा जो दक्षिण भाग असेल, माणगाव, म्हाळसा, पोलादपूर, महाड व रोहा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. मात्र जो उत्तरेकडील भाग असेल, खालापूर, पेण, पाली, अलिबाग या भागामध्येही पावसाचं प्रमाण असेल ते अत्यल्प राहणार. जर झाला तर हलक्या प पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरीचं पाहिलं तर गुहागर, चिपळूण, देवरुख, रत्नागिरी या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. तसेच देवरुख, लांजा, rajapur, खेड, दापोली या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर स सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये देवगड, वैभववाडी, कणकवली, कुडाळ, वेंगुर्ला या भागामध्ये हलक्या ते मध्यम व काही भागामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. कारण की रत्नागिरीचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये जो विंडस्फिअर विंड झोन आहे तसेच ऑप्शन ट्रफ आहे याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे या भागामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पडेल. मात्र उत्तरेला पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा काय विचार केला तर पश्चिम Maharashtra मधील बहुतांश भाग हा कोरडा राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचा जर पाहिलं, जो घाटमाथ्याचा भाग आहे, शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात व उर्वरित संपूर्ण कोल्हापूरमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता व एक ते दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा जर विचार केला, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, तासगाव, खानापूर व वाळवा या भागामध्ये पावसाची शक्यता ही कमी आहे. मात्र वाळवामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर शिराळाचा जर विचार जर केला तर शिराळा तालुक्यामध्येही पावसाचं जे प्रमाण असेल ते अत्यल्प असेल. मात्र जो चांदोली अभयारण्याचा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर Satara चा जर पाहिलं, महाबळेश्वर, मेढा, पाटण या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी, तसेच कोरेगाव, पाटण, वडूज, दहिवडी, शिरवळ, वाई, खंडाळा या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता आहे. झाला तर एक ते दोन ठिकाणी, मात्र अन्यत्र मात्र पावसाची शक्यता ही फार कमी आहे. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरमध्येही ढगाळ वातावरण राहू शकते एक ते दोन ठिकाणी, मात्र पाऊस हा त्या ठिकाणीही कमी असणार आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला तर बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर, पौड, जुन्नर तसेच राजगुरुनगर, pune शहर असेल, सासवड असेल या भागामध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे. या ठिकाणी हवामान कोरडं आणि स्वच्छ राहणार आहे. त्याचबरोबर lonavala, खंडाळा तसेच घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. एक ते दोन ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर नगरचा जर विचार केला तर नगरचा संपूर्ण जिल्ह्यामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र शेवगाव, पाथर्डी, नेवासा या एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. उर्वरित ठिकाणी हवामान स्वच्छ राहणार आहे. याचबरोबर Marathwada चा विचार जर केला तर लातूर, धाराशिव आणि बीडचा दक्षिण भाग असेल म्हणजे जामखेड, याचबरोबर धाराशिव, परंडा, भूम, कळंब, तुळजापूर, उमरगा, याचबरोबर ला लातूर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये वातावरणामध्ये ढगाळ वातावरण राहील. मात्र पावसाची शक्यताही फार कमी आहे. झाला तर पाऊस एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस शक्यता, जोरदार पाऊस त्या ठिकाणीही नाही. याचबरोबर नांदेडमधील भोकर, विलोली, हदगाव तसेच किनवट या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर कंधार, मुदखेड, ना याचबरोबर नांदेड शहर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर हिंगोलीमध्ये हिंगोली, कळमनुरी हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर बसमत तसेच परभणीचा परभणी, पाथरी, जिंतूर आणि गंगाखेड या संपूर्ण विभागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये परतूर, अंबड, जालना, भोकरदन तसेच छत्रपती संभाजीनगरमधील उत्तरेकडील जो भाग आहे कन्नड, सिल्लोड आणि औरंगाबाद, तुळजापूर या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर जो दक्षिण भाग असेल वैजापूर, गंगापूर, पैठण या भागामध्ये हलक्या सरी व काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी जो दक्षिण भाग असेल त्या ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळतील, मात्र जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही. याचबरोबर Marathwada सॉरी vidharbha चा जर विचार जर केला तर vidharbha तील बुलढाणामधील चिखली, लोणार, सिंदखेड राजा या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. या ठिकाणी विजेच्या कडकडाट पावसाची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरा, मलकापूर, जामखेड, संग्रामपूर हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच वाशिमचा संपूर्ण जिल्हा म्हणजे मानपूर, मालेगाव, रिसोड, वाशिम या भागामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता, याही ठिकाणी विजेच्या कडकडाट पावसाची दाट शक्यता. तसेच अकोला संपूर्ण जिल्हा, अमरावती संपूर्ण जिल्हा, याचबरोबर यवतमाळचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये हलक्यामध्ये हलक्या सरी, याचबरोबर काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. Nagpur, भंडारा, गोंदिया तसेच चंद्रपूर, गडचिरोली हा संपूर्ण भाग जो आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरणही राहू शकतं. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला तर खानदेशमधील जळगावचं अमळनेर, पारोळा, चोपडा, यावल व रावेर हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. तसेच जो दक्षिणेकडील भाग आहे चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जामनेर, भुसावळ, अदलापूर, रावेरचा दक्षिण तसेच जळगाव, दामोदर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच nashikचा जर पाहिलं तर nashikमध्ये पावसाचं प्रमाण हे आज हलक्या सरी पाहायला मिळालं, मात्र येणाऱ्या चोवीस तासात nashikमध्येही पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे, म्हणजे पाऊस त्या ठिकाणी राहणार नाही. त्याचबरोबर मालेगाव, नांदगाव, सटाणा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळते, मात्र तेही विखुरल्या स्वरूपामध्ये. तसेच दिंडोरी, कळवण, चांदवड, येवला, निफाड या भागामध्ये हा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर धुळ्याचं जर पाहिलं, धुळे धुळ्यामध्ये धुळे, शिंदखेडा, शिरपूर हा जो जळगाव साईडचा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर साक्री या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच नंदुरबारचं पाहिलं तर जो नंदुरबारचा उत्तरेकडील भाग आहे अक्कलकुवा, मडगाव या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच नंदुरबार, शहादा आणि न नवापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल कृपया सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्सची मी नेहमी वाट पाहत असतो. जर तुम्हाला विलेजनुसार म्हणजे गावांनिहाय जर weather फोरकास्ट हवा असेल त्याबद्दल कमेंट करा, म्हणजे मी त्या गावाचाही समावेश या आपल्या फोरकास्टमध्ये करीत जाईल. धन्यवाद.